कोकण पदवीधर निवडणूक बुधवारी पार पडली असून पदवीधर व शिक्षक यांचा मोठ्या संख्येने मतदानासाठी प्रतिसाद पाहावयास मिळाला. महायुतीकडून निरंजन डावखरे तर महाविकास आघाडीकडून रमेश कीर हे उमेदवार आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये त्रेसष्ट पूर्णांक चोवीस शतांश टक्के मतदान झाले असून वाड्यात सुद्धा शिस्तबद्ध पद्धतीने मतदान सुरू असताना निरंजन डावखरे हे तिसऱ्यांदा बाजी मारतील असा विश्वास वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी महायुतीचे कार्यकर्ते जयेश शेलार, नंदकुमार पाटील, कुणाल साळवी, अर्चना भोईर, दिनेश पांडे उपस्थित होते.
पदवीधर मतदारसंघाच्या माध्यमातून यावेळेला भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार म्हणून निरंजनजी डावखरे साहेब हे तिसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहेत. गेली दोन टर्म त्यांनी विधान परिषदेचे आमदार म्हणून अतिशय चांगलं उत्कृष्ट पद्धतीने काम केलेलं आहे आणि त्याचा परिपाक म्हणून माननीय डावखरे साहेबांना प्रचंड जनाधार लाभत आहे आणि पदवीधरांच्या माध्यमातून पुन्हा एकदा ते हॅट्रिक साधून प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी आपल्याला होताना दिसत आहे आणि त्यामुळं ते प्रचंड संख्येने या ठिकाणी नक्कीच निवडून येतील.
भारतीय जनता पार्टी महायुतीचे कोकण पदवीधर उमेदवार आदरणीय निरंजनजी डावखरे साहेब हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवित आहेत आणि अतिशय त्यांना चांगल्या पद्धतीने जनाधार दिसतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये निरंजनजी डावखरे साहेब यांचा हॅट्रिक हे होणार म्हणजे होणार, ही काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी हे आम्ही असे चंग बांधून काम करतोय. सर्व कार्यकर्ते अतिशय सर्व मतभेद विसरून अतिशय जोमाने कामाला लागले आणि याचा चित्र आपल्याला येणाऱ्या मतमोजणीमध्ये नक्कीच कळेल. आणि भारतीय जनता पार्टी वाडा तालुक्याचा अतिशय एकदम चांगल्या पद्धतीने जनार्दन दिसतोय आणि आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी एका हातात हात घालून जोमाने काम करतो.